हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना? तर चला भाऊ बहिणींना, सगळ्याच भाऊ बहिणींचं पण म्हणणं होतं आणि भावा बहिणींचं म्हणणं पण तुमचं असू द्या, तुमच्या म्हणण्याचा बिर मान राखणार. आणि त्यात विशेषतः म्हणजे कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, मी पण एवढी नासमज नाही, मला पण सगळ्या गोष्टी समजत्यात, काय करायचं काय नाही करायचं. ती ज्या गोष्टी मला योग्य वाटल्या ह्या गोष्टी मी केल्या. आता तुम्हाला सांगते, परवा दिवशी पूनम ताईकोंड आम्ही आलो होतो. परवा दिवशी पूनम ताईकोंड आलो कुठं, मी माझ्या घरी गेली. माझ्या घरी गेली, माझ्या घरी किती एकच दिवस राहिली. एक दिवस राहिली की काल आम्ही आईला इकडे घेऊन येणार होतो. कशासाठी? तिला दवाखान्यात बी घेऊन जायचं होतं, डॉक्टर काय म्हणतात ही पण मला बघायचं होतं. आणि दवाखान्यात आईला आणल्यानंतर ना आम्ही आमच्या घरी जाऊन आपापल्या कामाला लागणार होतो, कारण की मी काढलेलं हे कामावरनं सुट्टी. आता मी परत पण सुट्टी काढली. त्यात विषय काय झाला माहिती आहे का भाऊ बहिणींना, आता मेहुणा आमचा मोठा मेहुणा पूनमताईचं मिस्टर, आता त्या बिचाऱ्यावर वेळ आली, वेळ संकट येतच राहतं आणि त्याला टाळणारा हा परमेश्वर असतो वरचा, बरं का. तुमच्या माहितीसाठी सांगते, लेकरा बाळाच्या बापाला आहे का नाही आलती काना वेळ, म्हणजे वेळ आली होती पण कानावरनं गेली. भोलेनाथाचा काल सोमवार होता. आता प्रत्येकाच्या एक आपापली जे मतं असतात ना, जी ती कमेंट द्वारा मांडत असतात बरं का भाऊ बहिणींनो, तर त्याचा काय आपल्याला राग नाही. आता काय भावा बहिणींचं काय म्हणणं आहे की असलं कसलं तुम्ही दगडावानी काळजाची, असलं कसलं तुम्ही धट काळजाचं, तुम्हाला कळलेलं म्हणजे काल कळलंय, तुम्ही अजून कसंच गेला नाही दवाखान्यात आणि दवाखान्यातच जायला पाहिजे होतं आणि तुम्ही अजून घरीच काय करताय. तर आता आपला प्रॉब्लेम त्यांना माहिती आहे का? नाही तसं माहिती, बरोबर आहे का नाही? नाही तर माहिती. तर तुम्हाला सांगते, आता आम्हाला कळलेलं ही 4 ते 4:30 वाजता ही गोष्ट आम्हाला कळाली होती. पूनमताईनं सांगितलं होतं. पूनमताईनं सांगितल्यानंतर पण मी दाजींना फोन केला, मी खुद्द दाजींना फोन केला. दाजींना फोन केल्यानंतर म्हणलं की अहो दाजी, म्हणलं काय झालंय म्हणलं तुम्हाला, पूनमताई तर असं म्हणते की तुम्हाला गाडीनं धडकावलंय म्हणून, काय झालंय हो? तर दाजी काय म्हणलं सर, दाजी म्हणलं की हो अरे धडकावलंय मला म्हणलं गाडीनं, पण जास्त काय म्हणलं की नाही लागलंय म्हणलं थोडंसं माझ्या होटाला, म्हणजे काय ते भवायला न कपाळाला लागलेलं आहे असं कोण म्हणलं, दाजी म्हणलं. बरं म्हणलं. तर म्हणलं की मग निघतो म्हणलं आम्ही इथू म्हणलं. तर म्हणलं की दाजी काय म्हणलं की एवढं काही गरजेचं नाही म्हणलं, लगेच काय धावपळ तुमची करू नका असं कोण म्हणलं दाजी. बरं म्हणलं चालतंय. आता तुम्हाला सांगते, आजारी पेशंट कोण आहे? आई. आता आई आजारी असल्यामुळं जास्त तिचा प्रवास तर योग्य आहे का भाऊ बहिणींना? आता तुम्हीच सांगा, तुमच्या ह्यानंच होऊ दे. आता मी तर काय जास्त बोलणारच नाही बरं का. मला काय म्हणायचं, आई आजारी आहे, आईचा तिला चक्कर येते आणि जास्त प्रवास, पूनमताईच्या इकडला काय प्रवास थोडा नाही, काय कमी नगरपर्यंत जायचंय, काय कमी नगरपर्यंत तिचा प्रवास आहे. मग आता परवा दिवशीच आम्ही आलो, परवा दिवशी आलो, परत माझ्या इकडे गेलो, माझ्या इकडं परत आईला इकडे घेऊन आलो. तर आईला इकडं आणायचं बी कारण सांगते भाऊ बहिणी, तिला दवाखान्यात घेऊन जायचंय आणि दवाखान्यात घेऊन जायचंय तिला डॉक्टरला, म्हणजे डॉक्टरला बघायचं की डॉक्टर काय म्हणतात, ही मी माझ्या कानानं ऐकणार आहे, मला बी समजून बघावं लागेल डॉक्टरांना रिपोर्ट हे दाखवून डॉक्टरांचं काय म्हणणं आहे आणि काय नाही ती.
तर त्यासाठी मग इकडे घेऊन आली. तर आता दाजींचं ॲक्सिडेंट झाल्यानंतर ना दाजींचं पूनमताईचं आपलं बोलणं झालेलं होतं. तर निघायचं म्हणल्यावर आम्ही दोघं नवरा बायको आहे का नाही निम्या रात्रीला गेलो असतो, त्याचा बी काही विषय नाही, पण दाजींचं आणि आमचं बोलणं झालेलं होतं. तर मला योग्य वाटलं की बाबा आता आजारी आहे म्हणल्यानंतर ना तिला तिच्या घरी सोडावं, सुखवशी तुम्हाला सांगते ती आराम करल आणि उद्या सकाळ सकाळ निघायचं. तर भावा बहिणी 4-4:30 वाजता ही गोष्ट कळालेली. काय जाणं एवढं सोपं आहे का आजारी पेशंट घेऊन? आता तुम्हीच सांगा. तुम्ही बी जी काही लोक बोलतात का नाही दगडावानी काळजाचीच आहे ती आणि ह्यांना काळजच नाही आणि जायला असं पूनमताई सगळ्यालाच होती, पूनमताई एकटीच पडली. तर आम्हाला कळतंय की भाऊ बहिणींनो, मला बी समजतं ती की बाबा हो तिची लेकरं बाळ आहे, ती तीन लेकरं बाळ ती कुठं म्हण पळणार आहे, दवाखान्यात जाणार, नवऱ्यापाशी थांबणार का ते लेकरांचं बघणार, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते आता आम्ही आमच्या पद्धतीने निघालेलो आहे भाऊ बहिणींनो. आता मी तिला काय म्हणलं, म्हणजे सकाळी तिचा माझा फोन झाला तर ती निघालेली आहे दवाखान्यात, तर ती चालली दवाखान्यात. तर मी म्हणलं की पुरी शाळेत जायच्यात का गं? तर ती म्हणली की पुरींचं काय माहीत नाही शाळेत जातात का काय. तर मी म्हणलं की पुरींला आजच्या दिवस म्हणलं की राहू दे, नको शाळेत लावू तुला, तुझा म्हणलं दवाखान्यात, म्हणलं आम्ही तिथं श्रीगोंद्यात येतो. तिला म्हणलं की मी आईला डॉक्टरला दाखवती आणि डॉक्टरला दाखवून म्हणलं लगेच इथनं निघतो श्रीगोंद्यात येतो. तर तिचं म्हणणं काय असं आहे भावा बहिणींनो, पूनमताई काय म्हणली की मी दवाखान्यात जाते, बघू काय म्हणतात डॉक्टर, काय तुमची इतक्या लांबनं धावपळ करू नका. असं पूनमताईचं म्हणणं आहे की तुम्ही काय इतक्या लांबनं धावपळ करू नका. तर ती तिच्या जाग्यावर योग्य असेल कुठंतरी भावा बहिणीनं. आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही परवा दिवशी चालू आहे म्हणलं तिला असं वाटत असेल की कुठे धावपळ करत बसलेली ही. पण आता सध्याची गोष्ट कशी आहे माहिती आहे का, तिचा शब्द असा लागू झाला असा ज्या टायमाला तिचा आनंदाचा दिवस असलेलं किंवा तिचा कुठं घरी कार्यक्रम वगैरे जर काय असेल, जर आम्ही नसेल गेलो ना तर तेवढ्या पुरता राग रुसवा धरून बसली असते की बाय माझ्या सुखाच्या टायमाला आले नाही. पण आता जे टाईम आहे ही भाऊ बहिणीनं दुःखाचा टाईम आहे. आता जे तिच्यावरती टाईम आहे ना ह्यो दुःखाचा टाईम आहे, त्यामुळे त्या दुःखाच्या टायमामध्ये आहे ना तिला साथ कसल्याही परिस्थिती आपल्याला द्यावीच लागणार आहे. भलं ती नका येऊ म्हणले ना तरी पण आम्हाला जावं लागणार आहे. कशासाठी जावं लागणार आहे, कारण की एक माणुसकी पण असते भावा बहिणीनं, माणुसकी ही माणसाने जपावी, त्यासाठी आपण निघालेलो आहे. आणि खास करून आहे का ना आपला मेहुणा कसा का असा ना तुम्हाला सांगते, प्रत्येकाच्या घरी ही वादिवाद होतच राहते, तर कुणाच्या घरी वादिवाद होत नाही असं नाही. पण मी काय तुम्हाला सांगते, माणसाने सुखामध्ये जरी साथ नाही ना दिली तर दुःखामध्ये साथ द्यावी. आता मस्त तिला असं वाटतंय की बाबा लय लांब आहे, कशाला इतक्या लांब नाही ह्यांची धावपळ करायला, म्हणजे ती ती स्वतःही काय गोष्टी हँडल करू शकते, आपण असं नाही. कारण की पूनमताई आहे का नाही तशी धाडसबाज बी आहे, सगळ्या गोष्टी ती हँडल करू शकते. पण तुम्हाला सांगते नाती गोती कशाला केलेली असते, ती कशाला केलेली असते, ती एकमेकाला साथ द्यायलाच केली असते. ह्या घटना जर आमच्याबर कुणाबर घडली असते तर तिला पण यावंच लागलं असतं, ती पण आलीच असते मागचा मोर्चा न विचार करत लेकरा बाळाचा. तसंच आपल्याला बी करावं लागणार आहे भाऊ बहिणींनो. आता मी काय का आईला चालली दवाखान्यात घेऊन, आईला दवाखान्यात घेऊन आली की लगेच मग आम्ही आपलं निघतो आणि बघतो. तसं दाजींचं माझं रात्री सुद्धा बोलणं झालं होतं दाजींबरं. ज्यावेळेस दाजींना तुम्हाला सांगते टाकंही दिलं होतं, टाकं दिलं. आणि विषय म्हणजे काय माहिती आहे का, दाजींना खायला येतंय ही लय मोठी मेहरबानी बाबा बहिणींनो, कारण की त्यांच्या होटाला लागलं नाही, म्हणजे तो एवढ्या एवढ्या भागामध्ये हे का नाही त्यांना लागलं नाही. न जी काय असं नाही, नाकाच्या वरच सगळा विषय झालेला आहे, नाकाच्या वर त्यांना लागलेला आहे. त्यामुळं जी खाणंपिणं आहे ना हे काही परमेश्वरानं थांबवलेलं नाही, कारण की लय मोठी कानावरनं वेळ गेलेली आहे त्यांच्या. कारण की रात्री त्यांचा पूनमताईने व्हिडिओ टाकलेला होता जेवण हे करताना, तर तेवढंच जीवाला भारी वाटलं की बाबा जाऊ दे आता, काळ ही आलेलाच असतो, काळ ह्यो प्रत्येकावर आलेलाच असतो आणि तो काळ टाळणारा म्हणजे ज्या परमेश्वरावरती आपला विश्वास आहे परमेश्वरावर, त्या परमेश्वरच आपली त्यो जे काळ आलेला असतो ना ह्यो टाळत असतो. म्हणजे संकट येतं, संकट येतं आपल्यावर, पण त्या संकटामधून पण मार्ग काढणारा, रस्ता दाखवणारा आणि त्या संकटातून बाहेर वाढणारा म्हणजे हा आपला परमेश्वर. मग परमेश्वराने भोलेनाथाने तुम्हाला सांगते लय मोठी कानावर त्यांच्या वेळ आलती. आता काय यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही आतापर्यंत तिकडं जायला पाहिजे होतं आणि तुम्ही ईडीवर ईडीवरच काढत बसलाय आणि तुम्हाला डॉलरच कमवायच्यात आणि तुम्हाला डॉलरच छापायच्यात. अरे यूट्यूबवर एक आता पैसे येत आहे म्हणून तुम्ही डॉलर डॉलर करताय, पैसे नसतं येत तर. आता व्हिडिओ आपलं काम आहे, जे काय आपलं सुख दुःख असेल हे तुमच्याबरोबर आम्ही शेअर करत असतो भाऊ बहिणींनो. काय गोष्टी आहे का नाही, आपलं काही पण असो, सुख असू दुःख असू, काय जी काय गोष्टी झालेल्या असतील ही तुम्हाला आम्ही सांगणं योग्य समजतो, कारण की आम्ही तुम्हाला यूट्यूब फॅमिली म्हणतो. आपली सगळं का वाईट बोलणारी पण आपली फॅमिली आहे आणि चांगलं बोलणारी पण आपली फॅमिलीच आहे. त्यासाठी आता आवीसाठी सुद्धा मला भरपूर असे म्हणतात की तू पाठीशी घालतीन, तू अंगाशी घालतीन, तू ह्याव झालं तू त्याव झालं, पण असू द्या, मी जास्त तुम्हाला सांगते त्या गोष्टीवरती लक्ष नाही देणार, कारण की बोलणाराची तोंड आपल्याला धरता येत नाही, ती घरचे आत असो किंवा येतवा बाहेरचे असो, मी कुणाचंही तोंड धरू शकत नाही, कारण की ते वरच्या परमेश्वराला माहिती असतं भाऊ बहिणीनं. त्यामुळं जास्त बोलण्यात काय अर्थ नसतं. आता विषय काय आहे दाजीचा, आता दाजीचा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुम्हाला सांगते ते फोर व्हीलर त्यांना धडकून गेली. फोर व्हीलर धडकून गेल्यानंतर ना त्या गाडीचा काही नंबर बिंबर ही काय घावलाच नव्हता. परत तुम्हाला सांगते पूनमताईचं जी मोठं दीर आहेत का ना, मोठे दीर काय म्हणलं की गाडीचा नंबर घावलेला आहे बाबा. आता गाडीचा नंबर घावलेला आहे म्हणल्यावर माझ्या माहितीनं, म्हणजे मी सकाळी बघितलं आहे, पूर्ण काही व्हिडिओ बघितलेला नाही, पण दाजींचं बघितलेलं आहे थोडासा टायटल ही. दाजींना तो नंबर आणि हे टाकलेला आहे. तर बघू आता पोलीस कंप्लेंटची सुद्धा प्रोसेस त्यांची चालू केलेली आहे त्यांनी. मग आता काय होतंय काय नाही आपल्या तिथे गेल्याशिवाय तर काय कळणार नाही भाऊ बहिणींनो. तर आता हो का उरकून निघायचं चाललंय, पण आधी मला आता पूनमताई म्हणजे आता दाजींचं कसं तुम्हाला सांगते टाकही दिलेलं आहे तर खात्यातही, त्यामुळं आता आपण जाणारच आहे. आणि आता आज पूनमताई बी गेलेलीच आहे तिकडं. हे कोण आईचं आवरायला लावलंय मी, आईला म्हणलं आवरच्याला आधी तुला दवाखान्यात आणती. आता आपली पळापळी झाली तर चालेल भावा बहिणींनो, कसं असतं माहिती आहे का, आपल्या शिवर हो का, बहीण भावाला पण एकमेकाशिवर कोण नसतं आणि आपल्या मायला सुद्धा लेकरांशिवर कोण नसतं, लेकराला माईशिवर कोण नसतं. काय अशा गोष्टी असतात त्या. त्यामुळे आई घेतलं का तुझा रिपोर्ट हे? हो काय नाही चाललंय तिचा रिपोर्ट ही ती घेतलेला आहे. तर तिच्या गोळ्या हे सगळं घे म्हणलं पटाक दिसला. किती 10 वाजता किती वाजता डॉक्टर येते तर?
11 वाजता.
अगं बाय बाय, लयच ना मग उशिरा मग. पण हाय आपण तिथं मॅडमला दाखवू, तिथं मॅडम असलेल्या. तर चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापले काळजी. आपण तर पुढल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे ना. आज आपण कसल्याही परिस्थितीत पूनमताईकडे जाणार आहे, हे तर तुम्हाला व्हिडिओमधून बघायलाच भेटेल. तर घ्या सगळ्यांना आपापली काळजी. Bye bye.